आता आम्ही रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आम्ही निघालो आहोत आम्ही आमच्या मम्मीच्या घरी, कारण तिचा वाढदिवस आहे, तर तिला सरप्राईज द्यायला. आणि थोड्याच वेळात माझी बहीण पण आम्हाला जॉईन करणार आहे. ए, या या या. कोण आहेत बाई? Happy birthday to you. हा कोण आहे? थांब ना काळ्या. आता कोणाचा बर्थडे वरद? तुझंच आहे. मग आईचं कधी आहे? आता सगळ्यांचे बर्थडे आताच आहेत.
दुसरा हात लाव बाय.
चला बाजूक राहा सगळ्यांनी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. हो, माझ्या मम्मीचा वाढदिवस येतो 1 जूनला. हो, तोच दिवस ज्या दिवशी गुरुजींच्या कृपेमुळे ज्यांचा वाढदिवस आहे किंवा जागतिक वाढदिवसानिमित्त असे जे कमेंट्स करतात किंवा व्हॉट्सॲप स्टेटस ठेवतात त्यांच्यासाठी मला एक मेसेज द्यायचा आहे की आपण नशीबवान आहोत की असे गुरुजी होते ज्यांचे बर्थडे नव्हते माहीत, त्यांना 1 जून ही तारीख दिली आणि त्यांच्यामुळे आज आम्ही आमच्या आईचा बर्थडे सेलिब्रेट करू शकतो.
हा, बघ आता, दोघांचा, हा, चौघांचा.
प्रत्येक मुलांना आपल्या आई वडिलांचा बर्थडे सेलिब्रेट करायला आवडतो. जर त्या गुरुजींनी बर्थडे नसता दिला तर आम्हाला ते सौभाग्य भेटलं नसतं. कदाचित 1 जूनला बर्थडे असणारी ही शेवटची पिढी असेल, कारण ह्या पिढीने आपल्या मुलांचे बर्थडे लक्षात ठेवले होते. हॅपी बर्थडे मम्मी, आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो.